नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्ह्यातील विविध विकास कामांसाठी लागणाऱ्या निधीचे प्रस्ताव वेळेत सादर करावेत. निधी प्रस्ताव पाठवणे प्रलंबित राहू नये याची दक्षता सर्व विभाग प्रमुखांनी घ्यावी, असे निर्देश नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, शैक्षणिक शिक्षण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिले आहेत. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत श्रीमती मिसाळ यांनी आज नगरविकास, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय, परिवहन, वैद्यकीय शिक्षण विभागाच्या विविध योजना आणि त्यांच्या अंमलबजावणी स्थितीचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी त्यांनी सदर निर्देश दिले. बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर आदींसह संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी संबंधित विभागाच्या विभाग प्रमुखांनी आपापल्या विभागाशी संबंधित योजनांच्या सद्यस्थितीबाबत माहितीचे सादरीकरण केले. श्रीमती मिसाळ म्हणाल्या, केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांच्या विविध योजना या आहेत. प्रत्येक विभागाने जिल्ह्याच्या विकासासाठी कोणकोणत्या योजनेमधून निधी प्राप्त होईल याबाबतची माहिती असली पाहिजे. वेळेत प्रस्ताव पाठविल्यानंतर संबंधित योजनेमधून निधी मंजूर होतो. या निधीचा उपयोग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी करावा. सुरुवातीला परभणी शहर महापालिका अंतर्गत मान्सूनपूर्व नालेसफाई कामाबाबत सद्यस्थिती आणि संसर्गजन्य आजाराबाबत करण्यात आलेल्या उपाययोजना, शहराच्या पिण्याच्या पाणी पुरवठ्याबाबत माहिती महानगरपालिका आयुक्त यांच्याकडून त्यांनी जाणून घेतली. जिल्हा नियोजन कार्यालयाकडून राबविण्यात येणाऱ्या अल्पसंख्याक योजनेबाबत अल्पसंख्याक समाजातील सर्व घटकांना योग्य न्याय देण्याच्या सूचना त्यांनी अल्पसंख्याक विभागाला दिल्या. अल्पसंख्याक वसतिगृहात प्रवेश क्षमता वाढविण्यासाठी प्रचार प्रसिद्धी करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. केंद्र शासनाच्या रस्ता सुरक्षा सप्ताहांतर्गत प्रत्येक जिल्ह्यात ट्रेनिंग सेंटर आणि टेस्टिंग सेंटरसाठी जागा निश्चित करून त्याचा प्रस्ताव शासनाला पाठविण्याचे निर्देश एस टी महामंडळाला त्यांनी दिले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत वसतिगृह प्रवेश क्षमता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रस्तावित बांधकामाबाबतची माहिती यावेळी वैद्यकीय अधिष्ठाता भिसे यांनी दिली. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताहांतर्गत केलेल्या कारवाईचा आढावा मंत्री महोदयांनी घेतला. मुख्यमंत्री शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्व विभागांनी खूप चांगल्या प्रकारे काम केले आहे. येणाऱ्या एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमामध्येही आपण निश्चित चांगले काम कराल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
गंगाखेड येथील पेट्रोल पंपाजवळ स्वस्त धान्य दुकानासाठी असणाऱ्या तांदूळ काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी घेऊन जात असलेल्या ट्रकवर पोलिसांनी कारवाई करून पावणेचार लाखाचा माल ताब्यात घेतला आहे. गंगाखेड पोलीस स्थानक हद्दीतील गंगाखेड ते राणी सावरगाव जाणाऱ्या रस्त्यावर पेट्रोल पंपाजवळ एक ट्रक संशयितरित्या पोलिसांना आढळून आला. त्या अनुषंगाने विशेष पथकातील ए पी I Nandgaonkar, अंमलदार रियाज शेख, पोलीस कर्मचारी विशाल लाड, सय्यद अबुजर या सर्वांनी ट्रकची तपासणी केली असता त्यात रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे आढळून आले. या तांदळाची किंमत अंदाजे तीन लाख बावन्न हजार रुपये असून ट्रक आणि तांदूळ असे मिळून अठ्ठावीस लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस स्थानक गंगाखेड येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.